तर राम राम मंडळी, कशा आहात सर्वे? मजेत ना? मजेतच असायला हवे. तर पाहू शकता, 3 महिन्यानंतरला मुंबईत पावसाचं आगमन झालेलं आहे. तर एवढं भारी वाटतंय ना, 3 महिन्याची गरमीची कसर एकदा पावसाने भरून काढली. म्हणजे एवढं भारी वाटत होतं ना पाऊस आल्यावरती, अगदी म्हणजे असं काय बोलतात ना, कधीतरी आपल्याला असं काहीतरी भेटलं असं. तर इथं पाहू शकता, इथं सकाळी पण पाऊस झाला. तर मी आज सकाळी व्हिडिओ काढलेला आहे आणि तो रात्रीचा होता. तर इथं मी सकाळी जेवण बनवत होते, म्हणजे काहीतरी 10:30 वाजताचा व्हिडिओ आहे हा. 10:30 वाजता तुम्हाला असता दाखवते मी किती पाऊस आलेला आहे. तर इथं मी फक्त माझं सकाळी जेवण वगैरे सगळं झालं होतं, राहिलं होतं दुपारचं, म्हणजे आमटी बनवायची होती आणि बाजरीची भाकरी बनवायची होती. म्हणून मग म्हटलं चला पाऊस पण आलेला आहे, थोडासा आपण व्हिडिओ पण काढूया, तुमच्याशी शेअर करूया. तर इथं 2 बाजरीच्या भाकरी टाकल्या आणि उडदाची आमटी. उडदाची आमटी आम्हाला खूप आवडते, मायलेकींना खूप म्हणजे खूप आवडते.
तर आमच्याकडं पडतोय पाऊस, तुम्हाला दाखवते बघा, सगळा घरात काळोख काळोख झालाय. हे बघा, तुम्हाला दाखवते, हे बघा पाऊस पडतोय. रात्री पण पडून गेला आणि आता पण पडतोय बघा. इतकं भारी वाटतंय ना, गार गार मस्त. तर माझे आता एक कपडे वगैरे सुकायला घालायचे आहेत, बाकी सगळे झाले. तर पाहू शकता देवपूजा वगैरे झाली आहे, सगळं क्लीन झाले घरातलं. लाईट लावून दाखवते, सगळं क्लीन झालेलं आहे, पाहू शकता. फक्त आता जेवण बनवायचं बाकी आहे, देवपूजा झालेली आहे. तर चला आता आपण पटापट 2 भाकरी बनवायच्या आहेत, कारण का उडदाची आमटी आहे त्याच्यामुळं. तर हा बेडरूम आहे. तर आता बनवूया पटकन भाकरी. तर आता तुम्हाला मी दाखवते किती जोरात पाऊस पडत आहे. कसला जोरात पाऊस आहे. पाणी येते आतमध्ये, इकडनं गेलं मोठे. पाऊस शकता, जोरदार पाऊस पडतोय बघा. कसली मस्त झाडं वगैरे छान छान अशी, म्हणजे किती आनंद होतो ना त्यांना पण, किती असं म्हणजे गारवा मस्त वाटतं. जे 2-3 महिने अशी गरम, ज्यांना पानंसुद्धा म्हणजे त्यांनासुद्धा हे होतं, पण कसं माणसं बोलून दाखवतात, पण पशु पक्षी किंवा झाडं वगैरे त्यांना बोलता येत नाही. पाहू शकता किती छान असे डुलतात मस्त. आता वीज पण कडक चमकती आहे, पाहू शकतात. एकदम काळोख झाला, एकदम काळोख, गाड्या वगैरे झाल्या. छान असा वारा सुटलेला आहे एकदम, असं पाहू शकता लय निघाले वारा सुटलेला.
बघा, आवाज पण येतो वरती. खूप छान वारा सुटला. भारी वाटतं ना पाऊस आणि किती मस्त असं वाटतं भिजायला जावं मस्त, पण नको, आजारी पडले तर. अहो, नको बाबा. पाऊस, त्या पावसाचा आनंद, ती मातीचा सुगंध किती भारी वाटतं ना. रात्री ना पहिला पाऊस पडला ना, तो खूप म्हणजे खूप खूप असा वास सुटला होता. मस्त आम्ही एन्जॉय केला तो, खूप भारी वाटत होतं. आणि आता बघा, सकाळपासून वातावरण थोडंसं हे होतं, पण फायनली पाऊस आलेला आहे.